काल माझ्याच तालुक्यामध्ये भाजपचा कोण पदाधिकारी त्याच्या गाडीत 8-9 लाख रुपये सापडले. त्याचबरोबरीने शिवसेना शिंदे साहेबांच्या गटाचा तालुका प्रमुख वनकुट्यात त्याला सुद्धा लोकांनी सापडवलं, त्याच्याकडे पैसे सापडले. माझ्या प्रत्येक निवडणुका ह्या ज्यांना राजकीय वारसा आहे, वारसदारांच्या विरोधातच निवडणुका लढवलेल्या आहे, प्रस्थापिताच्या विरोधात. पण ह्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने, आधाराने ह्या सगळ्याच्या सगळ्या निवडणुका आजपर्यंत मी जिंकून आलेलो आहे. त्यामुळे ही निवडणूकसुद्धा सर्वसामान्य मायबाप जनतेच्या आशीर्वादाने, त्या सर्वसामान्य जनतेच्या ताकदीने ही निवडणूक मी निश्चित निवडूनच येणार.
सरकार, पारनेर तालुक्यात हाय व्होल्टेज ड्रामा काल रात्री पाहायला मिळाला.
यापूर्वी तुम्ही निवडणूक लढवल्या आहेत.
तुमच्या कार्यकर्त्यांच्या विरोधातही गुन्हा दाखल झालेला आहे, तर भाजपच्या तालुकाध्यक्षाच्या विरोधातही गुन्हा दाखल झालेला आहे. तुमच्या कार्यकर्त्यांकडून पैसे.
तुम्ही पाहिलं असेल, निवडणूक सुरू झाल्यानंतर ह्या निवडणुकीचं एक चित्र आहे, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती. यांनी प्रत्येक ठिकाणी धनशक्तीचा आणि बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे या मतदारसंघाने आत्तापर्यंतच्या राजकीय कालखंडामध्ये कधी इतका पैशाचा पाऊस पाहिला नसेल, एवढा अमाप पैशाचा पाऊस या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला. काल माझ्याच तालुक्यामध्ये भाजपचा कोण पदाधिकारी त्याच्या गाडीत 8-9 लाख रुपये सापडले. त्याचबरोबरीने शिवसेना शिंदे साहेबांच्या गटाचा तालुका प्रमुख वनकुट्यात त्याला सुद्धा लोकांनी सापडवलं, त्याच्याकडे पैसे सापडले. पण शेवट किती पैसे वाटले, काही वाटले, तर ही निवडणूकच जनतेने हातात घेतलेली आहे. आणि ज्या प्रशासनाचा तर इतका गैरवापर केलेला आहे, म्हणजे प्रशासनाच्या गाड्या त्या उमेदवार असो किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना सोडवायला जर जात असेल तर याच्या इतकं राजकारणात मी आतापर्यंत वाईट पाहिलं नाही. म्हणजे काही तर माझ्याकडे असे रेकॉर्डिंग आहेत पोलीस प्रशासनातील LCPच्या, विशेष करून LCPच्या काही कर्मचाऱ्यांचे, Nilesh लंकेंना जर तुम्ही मतदान केलं तर आम्ही तुमचे धंदे चालून देणार नाही. पण ठीक आहे, हे सत्ता हे काही कोणी अमरपट्टा घेऊन आलेलं नसतं. रावणाचा, अहंकारी रावणाचा सुद्धा शेवट झालेला आहे आणि राजकारणामध्ये कोणी अमरपट्टा घेऊन येत नसतं. त्यामुळं ह्या गोष्टीला सुद्धा ही मतदारसंघ माझा मूठमाती दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
45 दिवसांचा मोठा वेळ जो आहे तर तो प्रचाराला मिळाला. कसा प्रतिसाद होता, काय काय अनुभव आले?
मी आत्तापर्यंत अनेक निवडणुका मी स्वतः लढवल्या, अनेक निवडणुकामध्ये मी नेतृत्वाची भूमिका घेतलेली होती. पण मला ह्या निवडणुकीमध्ये इतका अतिशय वेगळा अनुभव आला. तो म्हणजे असा, मी एखाद्या गावात माझं शेड्यूल बनवलेलं असल्यानंतर सर रात्रीचा 8चा टायमिंग दिला, तिथं 12 वाजता 1 वाजता गेलो तरी हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्तपणे माझं स्वागत केलं.
स्वागत केल्यानंतर प्रत्येक गावात गेल्यानंतर लोकांनी लोकवर्गणीसुद्धा मला या निवडणुकीच्या माध्यमातून दिली. म्हणजे याचा अर्थ असा की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक.
आज मतदान होतंय, काय वाटतं?
काय लीड किती असेल?
आज या सगळ्या या राजकीय कालखंडाचा आजचा हा मतदानाचा शेवटचा टप्पा.
लीड कितीचा असेल?
लीड म्हणजे मी सांगितलं होतं, एका कार्यक्रमात सांगितलं होतं, कम से कम 2 लाख.
Thank you. चला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.